जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला मागचा व्हिडिओ पाहिला असेल, लक्षात आला असेल, जवळपास शंभर गाडी मित्रांनो आपल्याकडे कमर्शियल गाड्यांमध्ये, ज्यामध्ये सगळ्या गाड्यात पिकअप आहेत मित्रांनो, दोस्त आहेत, टाटा एस गोल्ड आहेत भरपूर, आपल्या महिंद्रामध्ये जितो आहेत, सुप्रो आहेत, टाटा इंट्राचे सगळ्या मॉडेल आहेत, व्ही टेन आहे, व्ही ट्वेंटी, व्ही थर्टी सगळ्या गाड्या आहेत आपल्याकडे. व्ही फिफ्टी पण मॉडेल आहे मित्रांनो, कॅरी सुझुकीची, अशा भरपूर गाड्या मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. पहिली गाडी पाहू शकता, अ, बैल बोलेरो पिकअप राहील, एम एच तेराचं पासिंग राहील, एकदम बजेटमध्ये गाडी, ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक बोलेरो पिकअप पाहिजे चांगल्या कंडिशनमध्ये, त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. पैसे मी तुम्हाला सांगतो, त्याआधी गाडी बघून घ्या. कंडिशन वगैरे पाहू शकता तुम्ही, पाळणा वगैरे ताडपत्रीने, अ, जी ते बॉडी कवर केलेली आहे. बाकी कंडिशन पाहू शकता सीटांची वगैरे, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी आहे. अ, गाडीचे पैसे सांगतो मी तुम्हाला. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे आणि, अ, पिकअप एफ बी मॉडेल आहे मित्रांनो, जुनेवालं. दोन हजार तेराची गाडी आहे, फक्त तीन लाख नव्वद हजार रुपये द्यायची गाडी आपल्याला. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम बजेटमध्ये पिकअप आहे मित्रांनो, कमी पैशात तुम्हाला भेटून जाईल. पेपर सगळे क्लिअर करून देऊ आम्ही मित्रांनो ह्यामध्येच तीन लाख नव्वद हजारातच. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की या, लवकरात लवकर या, कारण की बजेट कमी आहे आता या गाडीचं, त्यामुळे फोन खूप येतील आणि गाडी लवकरात लवकर सोल्ड आउट होईल, त्यामुळं सांगतोय गाडी लवकरात लवकर घेऊन जावा. बाकी मित्रांनो ह्या टाटा एस गोल्ड पण आहेत अवेलेबल, मी मागच्या व्हिडिओ टाकलेलं आहे, तुम्ही तो पाहू शकता व्हिडिओ. बाकी एक टुरिस्ट गाड्यांमध्ये पण आपण डील करतो. टुरिस्ट आहे, डिझायर आहे दोन हजार अठराची डिझेल गाडी, हिचे पाच लाख सांगितलेले. ते ह्याच्यापेक्षा कमी गाडी पाहिजे असेल कमी किमतीत तर ही आहे एक्सेंट, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी, एम एच अकरा साताराची गाडी आहे, ही पुण्याचं पासिंग आहे, ही साताराची गाडी आहे. बाकी जी डिटेल दोन हजार सोळाची गाडी, ही पण डिझेल मॉडेल आहे आणि तीन लाख सांगतोय. बाकी सतराचे बघू शकता तुम्ही, सतरा एम आपलं सतरा म्हणजे एम एच पंधराचं पासिंग राहील, एम एच पंधरा नाशिकची गाडी आहे, गोल्ड आहे, दोन हजार बावीसची गाडी फक्त तीन लाख सत्तर हजारात भेटते, पेट्रोल गाडी आहे. बाकी एच टी वगैरे गोल्ड प्लस पण बघू शकता, एम एच सतराच्या दोन गाड्या आहेत आपल्याकडे श्रीरामपूरच्या, ह्या पण अवेलेबल आहेत. ही इंट्रा आपण मागच्या व्हिडिओ टाकली होती, इंट्रा व्ही थर्टी दोन हजार बावीसची गाडी सहा लाख सत्तर हजार रुपये कोट करतोय आपण. आता ह्या दोन इंट्रा बघू आपण, ही दोन्ही पण व्ही थर्टी आहेत मित्रांनो. व्ही थर्टीसाठी मला बरेच डिमांड असतात, व्ही थर्टी दाखवा म्हणून, तर व्ही थर्टी आहे आपल्याकडे व्हाईट कलरमध्ये, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी असेल आणि वरती पाहू शकता पाळणा वगैरे, बॉडी ओपन राहील. जरा मित्रांनो इथे गॅप नाही आहे, मी तुम्हाला दाखवलं असतं कॅबिन. या गाडीचं मी कॅबिन दाखवतो तुम्हाला, म्हणजे कसं तुम्हाला एक अंदाज येईल की गाडी आतून कशी दिसते. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. मी डायरेक्ट डिटेल सांगतो, दोन हजार बावीसची गाडी आहे, सात लाख रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन जवळपास साडेसहा सहा लाखापर्यंत लोन करून देऊ आपण, सहा साडेसहा लाखापर्यंत. तुमचा सिबिल चांगला असेल तर साडेसहा लाखापर्यंत पण लोन होईल गाडीवर.
म्हणजे फक्त एक चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता, असं नाही आहे मित्रांनो. बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पुढची बघू शकता, ही पण व्ही थर्टी ब्ल्यू कलरमध्ये, ब्ल्यू नाही हा मोरपंखी कलर आहे मित्रांनो. ही गाडी उघडी आहे का मला बघू द्या आधी. हा ओपन आहे. कंडिशन पाहू शकता, सगळ्या इंट्रा ज्या आहेत त्या आतून अशाच असतात मित्रांनो. मस्त अशी कंडिशनमध्ये गाडी. मी तुम्हाला त्याची डिटेल काय सांगतो. बॉडी वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगलं हेवी असं काम झालेलं आहे. टायर पण ओके आहेत गाडीचे. दोन हजार वीस, सहा लाख पन्नास हजार. तर मित्रांनो ही जी इंट्रा आहे ही दोन हजार वीसची गाडी राहील आणि आपण डिमांड करतोय सहा लाख पन्नास हजार रुपये, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. ह्यापेक्षाही म्हणजे तुम्हाला तुम्ही फक्त त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलो आहे माय फर्स्ट गाडी चॅनलचा, आम्हाला डिस्काउंट द्या, दहा हजार रुपये जागेवर कमी होतील मित्रांनो तुमचे. त्यामुळे तुम्ही असं सांगणं खूप गरजेचं आहे व्हिडिओ पाहून आलाय म्हणून, आणि सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला असं सांगा, जेणेकरून तुम्हाला दहा हजार रुपये डिस्काउंट जागेवर भेटेल. बाकी एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी आहे, पी सी एम सीमध्ये सिटीमध्ये चाललेली गाडी राहील ही. दोन हजार वीसचं मॉडेल, सहा लाख पन्नास हजार रुपये. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. बाकी मित्रांनो आता टाटा एस आपण पाहू, गोल्ड गाडी, Tata Ace gold M H पंधराचं पासिंग राहील. आपले नाशिकहून सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी गाडी वरती पाळणा पाहू शकता, ओपन बॉडी वगैरे. मी तुम्हाला एका टाटा एस गोल्डचं कॅबिन दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल गाडी कशी असते आतून. डॅशबोर्ड वगैरे, स्पीडोमीटर जो असतो तो डिजिटल असतो मित्रांनो. बाकी इथं एक टेप वगैरे गाणे वगैरे ऐकण्यासाठी एकदम बेस्ट कंडिशनमध्ये गाडी. चला मी तुम्हाला हिचे पैसे काय ते पण सांगतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील मित्रांनो आणि आपण गाडीची किंमत सव्वा चार लाख रुपये डिमांड करतोय. सव्वा चार लाख रुपये ह्यात पण पैसे जे ते ऑन टेबल निगोशिएबल राहतील मित्रांनो. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून या. पेपर सगळ्या गाड्यांचे क्लिअर असतात, तेवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आता मित्रांनो आपण ही गाडी पाहिलेली आहे टाटा एस गोल्ड, हे बघू शकता सी एन जीमध्ये. काही जणांना जितो पाहिजे असेल तर जितो पण आहे आपल्याकडे सी एन जीमध्ये. जितो सी एन जी चारशे मॉडेल आहे, एम एच बाराच पासिंग राहील. एम एच बारा पुण्याची गाडी मागच्या वेळेत कव्हर केलेली, मी सांगतोय तरी पण तुम्हाला एक लक्षात राहावा यासाठी. सी एन जी मॉडेल आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे, साडेचार लाख रुपये आपण डिमांड करतो. ही पण गाडी आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला एक मी कॅरी दाखवतो आता. टायरांची कंडिशन पाहून घ्यायची, एकदम बटन टायर आहेत. कॅरी बघू ही कसली कॅरी, कॅरीची कंडिशन एक नंबर आहे. आणि टर्बो मॉडेल आहे, टर्बो म्हणजे डिझेल गाडी, एम एच बेचाळीसची गाडी नाही, एम एच बाराचं पासिंग आहे मित्रांनो. सॉरी, एम एच बारा पुण्याची गाडी आहे, सिटीमध्ये चाललेली, सिल्वर कलरमध्ये गाडी, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. बाकी बघू शकता वरती ताडपत्रीने बॉडी वगैरे जी ती कव्हर केलेली आहे गाडीची. आतून कंडिशन बी पाहू शकता, एक नंबर आहे कंडिशन गाडीची.
बाकी मित्रांनो मला या गाडीची इथं त्यांनी डिटेल वगैरे लिहिलेली नाही, पण तुम्हाला स्क्रीनवर येत असेल ह्या गाडीचं मॉडेल काय आणि हिचे पैसे काय आहेत. त्यामुळं गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या, आपण लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. आता टाटाची जीप आहे, ज्यांचा दुधाचा व्यवसाय किंवा भाजीचा व्यवसाय आहे आणि ज्यांना कसं छोटी गाडी पाहिजे, छोटी कमर्शियल गाडी, कुठल्याही गल्ली बोळात कमी जागेत पार्किंग करता येईल अशी, एम एच पंचेचाळीसचं पासिंग राहील. बघून घ्या गाडी, ताडपत्रीने कव्हर केलेली राहील, मस्त अशी छोटीशी गाडी आहे. आतून कंडिशन पाहून घ्या, दोन जण बसतात आरामशीर ड्रायव्हर धरून. बाकी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो आणि किंमत पाहिली तर दोन लाख दहा हजार रुपये आपण सांगतोय फुल आणि फायनल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सला भेट द्या, डिझेल मॉडेल असतं हे. पुढची शेवटची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटाची एस मॅग एक्सेल राहील, एम एचचे बाराचं पासिंग राहील, पुण्याची गाडी आहे आणि डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये गाडीवरती पाळणा वगैरे, बॉडी जी ती ओपन राहील, ताडपत्रीने कव्हर केलेली. गाडीची कंडिशन पण एकदम ओके. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. दोन हजार अठराचं मॉडेल राहील, साडेतीन लाख रुपये आपण कोट करतोय. गाडीवर लोन पण करून देऊ तुम्हाला अडीच एक लाखापर्यंत. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. बाकी बघू शकता इंट्रा, लेटेस्ट इंट्रा आहे आपली, इंट्रा व्ही फिफ्टी करणार आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कवर, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण गाड्या कवर केल्यात सगळ्या गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत मित्रांनो. सगळ्या गाड्यांवर आपण लोन करून देऊ तुम्हाला, एकदम बेस्ट गाड्या आहेत, सगळ्या कंडिशन एकदम ओके सगळ्या गाड्यांच्या. बाकी मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील, किमती निगोशिएबल राहतील, एवढं लक्षात घ्या. गाड्या कुठली आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या, कारण गाड्या जास्त दिवस राहत नाही आणि जवळपास शंभर एक गाडी मित्रांनो त्यांच्याकडे स्टॉक जो तो रिफ्रेश होतच राहतो. त्यामुळे लवकरात लवकर कुठली गाडी आवडली असेल किंवा कोणती पण कमर्शियल गाडी घ्यायची, डायरेक्ट इथं व्हिजिट द्या, सांगा त्यांना व्हिडिओ पाहून आलो आहे म्हणून, म्हणजे तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल दहा हजार रुपये जागेवर. बाकी आपण राहिल्या गाड्या पुढच्या वेळेत कव कवर करू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.